नमस्कार मित्रांनो, आज आलेला आहे काय आलंय म्हणजे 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 काय आलंय म्हणजे तर आम्हाला आलेला आहे पोस्टमनचा फोन. तर पोस्टमनने काय म्हणलंय की तुमचा यूट्यूबचा म्हणजे गुगल ॲडसेन्सचा कोड आलाय. तर घरच्यांना कोणालाच माहीत नाही, तर मी जाणार आहे कोड आणायला.
आता आता राहू दे.
काय करता?
हा, काय नाही, भांडी लावतो या.
होय, पण तुम्हाला माहिती आहे काय आलंय?
हा, काय आलंय?
काय
सुजे काय आलंय माहिती आहे का?
काय आलंय?
काय
झाली का स्वयंपाक भाजी करून?
हा,
काय चालू आहे? भाजीच करते.
कशीच करते?
मग काय ग, काय
ही बघा ही
मटकी.
त्याचं नाव काय सांग बरं.
मटकी.
हा, त्याला नावच माहित नाही, फक्त म्हणते मोड आलेलं मोड आलेलं.
होय,
आलेली मटकी.
हा,
पण तुम्हाला माहिती आहे का मला फोन कोणाचा आलता?
कोणा चालता?
चालतं.
हा,
कोणा चालता?
तुम्हाला येतोय फोन?
हा, कोणाच येते?
तुम्हाला येतोय?
कोणाचं नाही, गुगल ॲडसन कोड आला आपला, त्याच्यासाठी पोस्टमनचा फोन आलता.
हा हा, होय.
होय,
हा,
म्हणजे काय असतं?
नाही माहिती तुम्हाला?
नाही माहिती मला.
गुगल ॲडसेन्स म्हणजे ते आपल्याला पेमेंट चालू होणार ती.
हा, त्याचं काय?
गुगल ॲडसन म्हणजे एक कोड असतो, ते यूट्यूबला कोड टाकल्याशिवाय टाकलं की पेमेंट चालू झालं.
हा, ती टाकायचा. हा,
होय.
हा, मग ती कोड म्हणजे यायला किती दिवस गेले त्याला यायला माहिती आहे का?
हा
मग काय, किती दिवस गेलं जवळजवळ?
हा, किती दिवस? पंधरा दिवस,
हा, गेला असेल है ना,
जास्त गेले
एक महिना, एक महिना.
पंधरा पेक्षा जास्त गेलं. नाही, महिना नाही का, पंधरा सोळा दिवस झाला असेल.
नाही, पंधरा दिवस झालं, लय झालं. पंधरा ते आठवड्यात येतंय.
हा
चला आता मी जाणार आहे जिओला.
हा,
जिओवर काका पोस्टमन काकाचा फोन आज.
आज तो पार्टी बनती है, पार्टी पार्टी अभी तो पार्टी बनती आहे का नाही?
आता हवी तर पार्टी बनती.
हा
मग काय.
मग काय नाही लावायचं?
हा, काय नाही लावायचं? पनीर श्रीखंड आणले, पनीर आणायला लावायचं.
काय खायचं? श्रीखंड आणलाय, पनीर, मंचुरियन आणि पनीर.
होय,
हम्म, हम्म,
बर,
ओके, बनवणार कोण पनीर?
हम्म. तू?
मी?
हा हा,
बर, मी बनवणार.
पण येतं का बनवायला?
ये बघायचं मोबाईलवर रेसिपी.
बघन ना रेसिपी. हा मग
होय. तर सगळे खुश व्हायचं कारण तर गुगल ॲडसन कोड आलाय आणि आपलं यूट्यूबचं पेमेंट चालू झालेलंच आहे, आहे का नाही?
हा हा हा,
त्याच्यामुळे ह्यांच्या चेहऱ्यावर सगळी खुशीच खुशी दिसते.
आहे का नाही किती
तुमच्या आशीर्वादाने खुशीच खुशी.
मग काय, तर काय सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या प्रेमापोटी हे इथवर आपण सगळे पोहोचले. अजून असंच पुढं चालत राहा, असंच प्रेम करत राहा कंटिन्यू, आहे का नाही?
पोचलो. हा हा.
चला आम्ही जातो गुगल आपलं पार्सल आणायला जातो जिओरला, पार्सल घेऊन येतो पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन.
हम्म, हम्म.
चला, ते आलंय आपलं गुगल ॲडसन कोड. बघा जिओवरून आलोय पार्सल घेऊन. आपलं पार्सल म्हणजे गुगल ॲडसनचा कोड आलेला आहे मस्तपैकी. घरात बघू काय काय करतात, त्यांना एक कोड दाखवतो मस्तपैकी. ह्यांना म्हणजे कोड म्हणजे पार्सल, ह्यांना काय माहिती आहे हे दाखवतो. ह्याला काय म्हणतात. कुठे गेली सुट्या? हो काय सुटे कुठे गेली? पुढचा कॅमेरा करून दाखव.
कशाचं?
ती टिपा जोडली ना ती.
हो
हा मग हे जोडल्याशिवाय नाही ना,
वाव.
काय?
ही होय.
ही ही जोडल्याशिवाय नाही ना, पट्टी
हा
होय.
जोडल्याशिवाय नाही.
इकडं मम्मीचं शिलाई काम चालू आहे.
सागर हनुमंत लोंढे ॲट <laughs> जेऊरवाडी.
बाद झालं, त्याच्या पुढे पुढचं वाचे. हक मग काय
पुढं नको घालायला.
बाद झालं, तिथं दाखव नाही तर मागचे सगळे इकडे येतील, गोळा होतील. मग कसं वाटतंय?
छान वाटतंय, भारी
हा
छान वाटतंय,
काय म्हणते मम्मी?
छान वाटतंय, भारी वाटतंय.
होय
प्रोसिजर लवकर झाली म्हणून
हम्म, लवकर झाली.
काय का होईना पण झाली ना.
हा लय वाचणूक त्यात.
लय वाचू नको म्हणजे बघू दे किती.
बघू दे इकडे त्याचं कोड टाकू दे मला व्हिडिओ बघून.
बघू तरी द्या की मला.
मला यूट्यूबला व्हिडिओ हे ते बघून विचारून इकडं तिकडं विचारून मला टाकायला लागेल.
हम्म.
एक पार्सल आलंय, पार्सल खोलतो मी आता. इथं जवळ दाखवून नेमकं मी काय करतोय बघू दे.
<laughs>
इथून खोलायचं असतं असं मस्तपैकी, असं असं परत असं खोलायचं. ठीक आहे, असं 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 झालं काय?
हम्म.
नाही, खालची आहे की बाजू, खालची बाजू, खालची बाजू, डिंग डिंग.
डिंग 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 डिंग. कसं वाटतंय?
सांगू शकत नाही इतकी खुशी झाली.
होय.
खोललं आपण पार्सल, एक कोड असतो आणि एक कोड आपण तिथं टाकायचं. वाव,
ओ my God.
इकडं आता मग जेवण पिवण झालं बघा मस्तपैकी. कसा मोबाईल बघायचा चाललाय इकडे आहे का? तिकडं मम्मी शिलाई काम शिकवते आणि इकडं बसते निवांत. काय बनवलं जेवायला? अय रुसू बाय रुसू, कोपऱ्यात बसू. असंच कंटिन्यू प्रेम करत राहा आणि प्रेम करतच राहा, आहे का नाही? हा
झाले पुढची थोडी खाली घ्यायची
खाली घ्यायची वय ते खाली घे की तसलं बटन दाब किंवा की बटन दाबायचं. थांबते ना, अगे बटन दाबायचं.
नॉर्मल खाली घ्यायची. हा बस बस.
बस का?
हा
बस का?
वर घ्यायची.
मस्त बाजार वगैरे घेऊन आलो, मित्राच्या रानात गेलतो. अवतार तर बैला कसला झालाय, सगळं पूर्ण पॅन्ट आहे ती. स्नेहल हो कशी थांबली बघ ती काय काय आणलंय तुझ्यासाठी. चल घरात बघ ना, बाजारात आणलं मी जाऊन.
काय आणलं? होय.
हा ते मम्मीला सुई दोर काय काय पाहिजे होतं सगळं घेऊन आलो मी. बघ काय काय
टमाटे चिमले का?
हा टमाटे नाही कच्चे आणले टमाटे, नारळ. हा दिंडी तर दिंडीच आल्यात आता. मग काय आले का?
आता आली का आपल्या घरापाशी? हो, कुठून सोडायचं?
इकडं सोड, इकडं इकडं
आ.
जोर लागा की हायची. हा
थांबा, तसं नाही.
मग गाठ्यान हाणली का? आहे का
काय माहिती कसं काय.
मम्मी? दिंडी तर चौकडच आहे, यायची पंचायत. तुझं सुई दोर काढलं का?
काढले.
हा काढलं का?
हा काढले की.
तुझं शिलायचंच काम चालू आहे का?
मला द्यायचं आहे अर्जंट, दिंडीत जायची एक तर घेतलेलं घेतलंय ब्लाऊज.
होय, दिंडी आली की आपल्या इथं गावात?
हा.
हा मी आता मोठ्या दिंडीतनं बळच बाहेर निघत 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 आलोय आता. मग मग काय संध्याकाळी जायचं की आपल्या दिंडीला.
मोठं दिंडीत नाही
ठीक आहे, दिंडीचं ह्यांना दिंडीला मोठं
मम्मी काय म्हणते? काय
मोठ्या जीवला मोठी दिंडी आली ना मग
ही पण रानात दिसत का टमाटे? रानातले इथे का टमाटे?
मग काय, मग एवढे टमाटे मी कसं आणेन विकत? रानातलेच आहे ते नारळ दोडका.
एकच
म्हणला बहिणांना घेऊन जा माझ्या. मग काय बहिणीला घेऊन जा म्हणला खायला, लय खायते म्हणले.
काय? होय,
हा त्यासाठी घेऊन जा म्हणला. तर कसं वाटतंय आज?
छान. बरं, एकटे पुरतं.
हा हा बरं, आज कसं वाटतंय तुला हे?
आज मस्त वाटते, झोप झाली माझी पूर्ण.
ते नाही तुला झोपेचं नाही विचारत नाही. तर आज काय आलंय आपलं?
दिंडी रात्री पण गेलतो ना आपण.
दे अरे दिंडी नाही तुला म्हणते, आज काय आलंय आपलं?
आपलं एक कोड आलाय.
कोड नाही, कोरियन
काय म्हणते त्याला?
कोरियन हे आलंय आपलं, काय म्हणते, गुगल ॲडसन कोड आलाय.
कुरिअरने काय आलं? हा, गुगल I D.
हाय का नाही मम्मी, तुला कसं वाटतंय?
आज आम्ही अं, गवळण शिकलोय हाय की नाही, म्हणणार आहे दिंडीत गेले.
हा, मी गवळण शिकली.
होय, सागरने बोलवलंय की दिंडीला.
हा. होय, सागरच्या घरी का दिंडी?
हा दिंडी आहे त्याच्या घरी बोलवलंय, जायचंय आपल्याला.
बर बर.
हो
मी गवळण शिकली म्हणा, मम्मी गवळण शिकवली
जाऊ.
बरं बघू गवळण आल्या माघारी आपण कशी म्हणते.
मला.
हा.
म्हणायचं नाही लगेच,
लगेच
हाय
एवढी पण परफेक्ट नाही.
हाय बरं बरं, बघ काय काय आण.
मी म्हणू लागते. काय काय आणलंय भाजीला?
टमाटी.
खाली घे की इथं खाली.
ह्याच्यात किती भाजी होईल सांगा मला.
तुलाच आवडतो, तुला एकटीलाच आणला एकच दोडका.
हं काय मित्रांनी दिलाय तिच्या बाया.
मला आवडतं.
बघ टमाटे, टमाटे चांगले.
आणि कोथिंबीर आणली.
कच्चीच आहे ती टमाटे तर.
मग कशीच आणले ते पिकलेले नाही रानात कसे असतात.
रानात झाडाची आणली,
कोथिंबीर एवढी.
हा ते कोथिंबीर सोड की पाणी सुटलंय त्याला.
रानातून आणली.
होय.
रानातले दोन दोन ठेवा त्याला, करा मस्तपैकी. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि असंच भरभरून प्रेम करत राहा, आहे का नाही?
<laughs> हा,
आम्ही करतो व्हिडिओला इथं एंड.
बाय.
बाय. पुढचा व्हिडिओ नक्की बघत राहा. Bye bye.